लागा माणसाला हॉर्न वाजवायला नाही, साईडला शिरले असते ना.
अरे काय
हॉर्न वाजवला असता.
अरे त्याच्या गाडीला ब्रेक नव्हता दादा.
अरे मग हॉर्न वाजवायचा होता, साईडला शिरले असते.
अमर ऍड हो. जय बाळूमामा.
नितेश मामाला बी यायचं इकडे, त्याला गाडी का काहीतरी भेटली नाही. नितेश मामा बी रात्री येणार आणि गाडीनं नव गाडी.
रात्री ना. जय बाळूमामा. केला होता नितेशला फोन? किती वाजता?
काल रात्री 12.
हाय, नमस्कार, जय बाळूमामा.
लागा मामा हो इथनं त्या पक्क्याच्या गिरणीपासून जाय ना पेट्रोल पंपापर्यंत स्पीड ब्रेक करत नाही त्याला.
हम्म.
त्याच्यामुळं कशी बी गाडी चालवते त्याला माणसं. पैसे तर कोणी उचललं असतील रे. पुढे जाऊन दारू पिऊन आला. लागा खरं लई आहे.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बघा बाळमामाची मेंढर बघा. जय.
काय म्हणते?
चालतं चालतं.
ए बाळूमामा. ए सुम्या माझ्या. ए सुम्या मामा.
काय रे?
आयला दुसरा लागा बाळूमामा दिसायला लागला.
कुठं आहे? नाही नाही, मारत नाही.
घरात आहे घरात.
काय करतोय?
ते कॅमेऱ्याला काय केलंच नाही वीर.
हा? हा?
कॅमेऱ्याला काय, अरे तो सूर्याकडं ही केलंय रे, ते लाल भडक दिसतंय तोंड. हा असं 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 दिसतंय बघ चांगलं जरा.
नाही ना, जा थांबतो इथं. चालतं चालतं.
तो काय पाईप जोड की तोपर्यंत बाळा तिला पाणी भरू लाग. सुम्या आता काय पालीला जाणार आहे मी?
हा. तिकडे चाललंय आता. हा, राखत राखत.
चालत चालत वे.
हो, उमरापासून जवळच आहे तिथनं असं बाहेर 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 निघणार आहे.
हा उमरज पासून काय 6 का 7 किलोमीटर आहे ना? हायवेला आहे का काय तुम्ही आता?
हायवे सोडला का? सकाळी सोडला 8 वाजता.
हा.
हो, आता त्या पालखी जरा आसपास जवळ.
पालीमध्ये आता कुठेशी थांबणार तुम्ही?
अजून पालीच्या अलीकडे कुठलं गाव आहे तिथं?
जय बाळूमामा. ताई तुम्ही ऍड होताय का?
पालीच्या अलीकडे.
ताई ऍड करू मगा दंड ती ऍड त्यांना पण करतोय.
को कोण आहे ते?
सुम्या.
हा.
पालीत किती दिवस मुक्काम आहे?
आता काय मला सांगू शकत नाही, 2-4 दिवस असेल.
नमस्कार. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
लाईव्ह मेंढराचं दर्शन घ्या बाळूमामाच्या.
आले. जय बाळूमामा.
काय करता, बरं आहे ना?
हाय की.
झाला ना नाश्ता जेवण वगैरे?
बाळूमामाच कृपा. अजून नाही, अजून करायला.
ज्योती हा हा, झाला की आमचं पण झाला, पाणी वगैरे सुटलंय आताच.
आता तुम्हाला बघितलं एडवे बघतो तुमचे.
हा.
युट्यूब ह्याला बघतो इंस्टाग्रामला.
हो.
बाळूमामा.
युट्यूबला पण चॅनल आहे.
हा, युट्यूबला बी बघतो.
युट्यूबला विट्याच विना म्हणून आहे की मराठी चॅनल आहे, कॉमेडी आहे, बाळूमामाचं व्हिडिओ वगैरे सगळं आहे.
हम्म.
2 मिनिट, 2 मिनिट आलो, 2च मिनिट आलो.
हा हा.
तुम्ही संग बोल.
तुझ्या भाऊजा.
काय रे?
आता कोणीकडे?
आलेला.
वाली.
होय.
हा हा, चांगलंच आहे की मग.
सुम्या भाऊजा, तुझं तोंड दाखवते.
दिसेल का उजेडात?
होय होय. जय बाबा.
हा.
दिसतंय का?
होय.
होय.
चालतंय चालतंय. जेवला का रे?
होय.
ओके, आता जेवायला लागली तर.
हम्म.
हे बघ.
चालतंय चालतंय.
तू जेवलास का सुम्या भाऊजा?
ही लोणचं आणि पाव.
10 थोड्या आणि एक असता.
लोणचं बाबा, लोणचं बाबा. का?
पालीला तर जाणार आहे.
जेव की.
होय, चाललोय या.
खाते का त्याच्यातला?
हे खा रे, खा.
बाया.
खाल्लं खाल्लं खाल्लं, आता मी खातो. मेंढरं काय आहे तर कसले ते?
काय?
ते बघून आले ती.
गो आ.
काका तिकडे पुढं आहे की. ही झाल्या त्या औषध नाही पलीकडच्या. हॅलो.
आ.
श्रुती कुठं आहे?
अगे काय ते नाही.
काय ग सुम्या भाऊजा?
कॅमेरा दे की, बघू जरा तोंड तुझं. कुठं आहेस? हम्म.
ठीक आहे, तुझा की आम्हाला दाखव.
काय दात पाडले ती?
त्या दिवशी आली पळत पडली दुकानाच्या पुढं पडली आणि दातच पडला तिथं.
हम्म. हा हा हा.
बघ मग लय उसारा.
येतेस का बाई आप?
चल.
मेंढरा काय?
आता उन्हाच्या सुट्टीत.
हम्म. एक बाबा बाळा मेंढरा काय?
हो. कसं चाललंय, बरं आहे ना?
हा.
झालं का तुझं आवड? लवकर पाणी गेली ही करू लाग भैया. पाणी भरू लाग, पाणी भरू लाग. ही देवाला एक कळशी भरून ठेव, मला पाणी घालायचं आहे अजून.
ए नाश्ता ही केला का काय?
हो, सकाळी जेवून आले, पारसात होता. आता भाकरा घेऊन आले यार, जेवण घेऊन आले की.
प्रसाद होता बे? बर बर.
आता ते 1 वाजता पाणी दाखवून बसवायचे, 3-4 वाजता काम.
हा हा. दाढी बिडी करू नको बर का, केस दाढी काय कापू नको.
परत नाही नाही, सव्वा महिना नाही.
नाहीतर तू म्हणशील लय वाढले न मी दाढी करू आणि केस कापूया, तसं काय करू नको. सव्वा महिना तुला सांगितलंय तसं पाळ.
हो हो, सव्वा महिना पाळायला सांगितलं.
आणि आबासनी फोन लावत जा आष्ट्याला.
हो, लावलेला की फोन रात्री आबान, चालतंय की त्यांचा.
काय म्हणते आबा?
काय ना, ते दिप्याचं, दिप्या हे कुठं आहे काय विचारत होतं.
हाय.
दिप्या म्हणलं आमच्या संग नाही म्हणलं, काल आमच्या संग होता, आज नाही म्हणलं.
हा हा. दीपक त्याच्यावर लक्ष देऊ बर का दीपकवर.
होय होय.
कारण का काय ते त्याला बोलायला पण जास्त येत नाही, आता कुठं तर बोलायला लागलाय.
अहो काल जर वैताग आला, पळून जात होतं का हुले कसं तर मला काल हायवेला हुडकून आणलाय त्याला.
मग ते जातय र. पळून जात होता.
हा, त्याला गोळ्या ते दिल्या नाही ते काय माहित त्याचा.
नाही नाही, लक्ष जरा
पळतंय नुसतं, का होत नाही आणि काय नाही. हुडकून आणला त्याला काल हायवेस जाऊन.
हा हा.
आता म्हणलं आबाच्या नातावला म्हणलं बाबा तू सांभाळ म्हणलं, आम्ही का आबा घेत नाही म्हणलं त्याला.
नाही रे
तुला भाऊजा
ते सकाळ तर आलंच नाही.
बालकी कैशी आहे?
हम्म.
जाती, बाय बाय.
हा.
पाणी पाणी सुटलंय रे आता. सकाळ पाणी घातलं नाही देवाला, ताजं पाणी पाहिजे.
हा.
मग पाणी वाट बघत आता देवाला पाणी घालतो की जाऊन.
हा. चालतं घाला की.
हा, तेच म्हणलं आता कुठं आहे म्हणलं काय.
रात्री करा भाऊ, रात्री अहो लय भारी कार्यक्रम होता. पण माझा मोबाईल स्विच ऑफ होता, त्यामुळं काही केलं नाही.
अरे तुला मी म्हणलं होतं व्हिडिओ करून माझ्या अरे पण व्हॉट्सअपला व्हिडिओ सोड की रे, व्हिडिओ करून.
मोबाईल रात्री माझा स्विच ऑफ, चार्जिंग तर मी बाहेर मित्रांनी नेलं, अजून दिलंच नाही ते. आता ते गेले ट्रॅक्टरत बसून तिकडे पुढे.
अरे तुला मी म्हणलं होतं तुझ्या आयडी वर लागा 2-3 लागा व्हिडिओ सोड तुम्ही. असं का करतोय? तुझ्या आयडी वर लागा 4च व्हिडिओ सोडलेला आहे. बाळ मामा करून सोड की लागा तिथलं दर्शन वगैरे दे की.
आता सोडतो की. 2 दिवस झालं ना, शेवटच्या दिवशी ती ती देवाची नाचत नाही त्या ढोल वाजून बघा.
हा.
तसलं असते रात्री होत तसलं लय जण होती बघा माणसं.
बर बर बर, भरून ठेव, भरून ठेव.
ते आज संध्याकाळी 2 दिवसांनी तळ उठला ना, शेवट दिवशी बघा गर्दी असते तेव्हा ते असते बघा, ते वाजवते, ते नाचते ती.
हा. हा तिथं वे लगा बघायला लय भारी असते ती सुम्या, तसली व्हिडिओ तर करायला नाही.
हम्म. ते असं उद्या 2 दिवसानं करतो की, शेवट शेवट दिवशी असते बघा ती.
हाय जय बाळूमामा. अरे मग तुला मी म्हणलो ते व्हिडिओ करून ठेवत जात, असं बघायला भेटत नाही रे सुम्या तसल्या.
चालतंय. आज बघू, आज इकडं आहे, आज लय गर्दी असेल.
हा.
बाजरीच्या भाकऱ्या आणल्या त्या 10-12, 10-12 चपात्या आणल्या त्या, भात आमटी भाजी.
बर बर. कुणी हल का?
मामा आमटी मामा नाही का?
कुठं आहेत मामा?
मामा तिकडे बसले ती.
हा हा.
ते आपलं आणते ती.
रानात रानात जेवायला भारी वाटत असेल झाडाखाली.
मग मामा आपलं ते जाऊन तिथनं पुजारा बसून आणतात ना, सगळ्या मेंढक्यावाल्याने देते ते जेवण.
हा हा हा.
हा, मग ते जेवण प्रत्येकाला देते ते मग आणते ते मग.
आता पालीला चाललाय. हा हा. तुला भारी वाटतंय का रे तिथं राहून?
होय होय.
करमतंय का?
कारण ते आकाशला फोन केलता.
हा.
आकाश म्हणला ऑपरेशन करा सांगितलं वाटतं.
बर बर बर.
मेंदवाचं ऑपरेशन करा सांगितले.
बर बर बर.
आता जा थोडा आता पाणी पाजून नदीकडेलाच आहे.
नाही हा.
हा, ते आजी म्हणते आहे चार आमचे तासभर चार परत घेऊन जा.
हा.
म्हणले चालते देवाच्या इथे म्हणले असं म्हणले. ते आजी इथनं जाऊन देऊन झाले चारा म्हणते आमचं रानात.
नाही ते अरे तिथलं व्हिडिओ केलं का नाही तुझ्या पण आयडीला सोडत जा तू आता रानमाळात व्हिडिओ मेंढराचं दर्शन सगळ्यासनी दे प्रत्येक भक्तासनी.
चालतंय. तर म्हणा आजी मग व्हिडिओ आजी बोललेलं मग दावलं असतं म्हणे.
व्हिडिओ तुला किती तर वेळा सांगितलं करत जा. राहून दे तुझं राहून दे व्हिडिओ करायचं, कमीत कमी मेंढराचं तर व्हिडिओ ही धावून असं बाळूमामाच्या गाण्यावर ऍड कर की रे.
आजी म्हणते इथून जाऊ नका. हा चालतंय, करतो करतो.
धावायचं आयडी तुझ्या सोड. मी लय जाण
हो, माझ्या जाऊ सोडणार आता 2 दिवसांनी तळ उठला ना तेव्हा ते माणसाचे त्यांचे त्यांचे व्हिडिओ करतो मी.
हा.
ते नाचते ते आपण देवाचं हे म्हणत नाही बघा, वाव्या वाव्या.
काय? हा वा वे.
हा, तसलं ते म्हणून नाचते ती, गाणे बिणे म्हणून नाचते ती, लय जण असते ती.
आता इकडे कधी येणार आहे? हाय नमस्कार धीरज भाव, कसा आहे? बरं आहे ना? पुण्याहून धीरज भाव आले, तो खायचा मेसेज केलाय.
मला पण केला इकडे.
जय बाळूमामा म्हणून कमेंट करा की. हा.
धीरज भाईनं मला पण केला इकडे आहे म्हणून.
हा नाही धीरज असते ऍड होतोय. धीरज भाऊला घेऊया, थांब जरा 2 मिनिटं ऍड करतो त्याला पण. धीरज भाव ऍड वा.
दुसरे कोण आधी ते आले ते बघा. नितेश भाऊ आला का नाही?
नितेश कामात असेल मला वाटतंय असं.
हा हा. जाऊ का पुढे चालू जरा मेंढर घेत हळूहळू हळू.
बर बर, मेंढराचं दर्शन दाव मग सगळ्या बघताच मेंढराचं दर्शन होईल. तर मित्रांनो आता तो पालीला चाललेला आहे.
दिसलं का?
तो काही मेंढरा आहेत तिथं वावरात मेंढर चरायला सोडलेले आहेत. किंवा आता पुढे जाणार आहे पालीला, त्याच्यामुळं आता त्याला पण वेळ नाही जास्त, कारण का तो चालत चालत आता पुढे चाललाय मेंढर राखत राखत. तो काही मेंढरा. जय बाळूमामा.
होय, पुढे जायचं ना तिकडे. चला चला उठा.
तर मित्रांनो, रोज त्याला लाईव्ह वर त्याला ऍड करणार आहे. प्रत्येक भक्तासनी बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन भेटावं असं मी अपेक्षा केली आहे. म्हणून त्याला ह्या टायमाला दुपारी 12-1च्या आसपास मी त्याला लाईव्ह वर घेऊन सगळ्या भक्तासनी मेंढराचं दर्शन दावतोयस मी. आणि ते खरंच म्हणलं तर लय हे आहे की मेंढरा लाईव्ह वर येऊन ती मेंढराचं दर्शन धावतोय. काल पण त्याच्या मोबाईल मध्ये चार्जिंग जास्त नव्हतं, नेट पण संपत आलेला, त्याच्यामुळे 2-3 वेळा संपर्क तुटला होता. आता ती पालीला जाणार आहे. पाली या गावात तिथं पालखीचा मुक्काम आहे. दोन दिवस का 3 दिवस आहे रे तिथं?
त्यांच्या ह्याच्यावर असतंय, 2 दिवस ठेवते ती. काय काय त्यांच्या मनात असतील मग 3-4 दिवस ठेवते मग ते.
हा, 3-4 दिवस पालीत. पालीत म्हणजे खंडेरायाचं गावातच ना?
हा, तिथनं अलीकडे ते पाहिले, तिथनं 1 किलोमीटर राहते फक्त.
देवळापाशी आहे का माळा थांबणार आहे?
देवाच्या अलीकडे नदीच्या पलीकडे आहे. तारळ, तारळ कुठे आहे?
हा,
तारळ, तारळी तिथं आसपास आहे.
बर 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 बर. चालतंय चालतंय. आता काय 12 वाजल्यात, काय 1ला का 2ला जेवताय तुम्ही?
आता ह्यांना पाणी पाजून बसवायचे निवांत बघा 4 वाजता. ती पिल्ला इथं लय खात नाही ती.
हा
ते येईल सगळ्यात बारकी पिल्ला येते, ह्याच्यापेक्षा आणखी लय मोठी मोठी आहे ती.
हा हा.
हे बारकी पिल्ल लय खात नाही, थोडं खाते ते, परत सावलीला बसते ती.
पाणी पाजलंय का?
आता पाणी पाजत आले नदीला.
ते उन्हानं दाप्यात येते तर.
हा, बारकी पिल्ला होताना काय खायत ना व्यवस्थित.
हा हा.
ते काय कुठे कुठे एक दोन एक दोन पान खाते, नाही तर खात नाही ते, तेवढंच खाते तिने लगेच बसते ती.
मोठी मेंढर नाही त्या पिल्लांच्या आया ही.
ते आहेत की एकदा मिक्स झाली की परत निघत नाही ती बाहेर.
बर बर बर. आणि दुसरी मेंढरा ती पोरं घेऊन गेलेत का तिकडं दुसरीकडं?
मोठी मेंढरा दुसऱ्या माणसापेक्षा आहे ती.
हा,
आहे ती की सगळी मेंढर बारीक मोठी सगळी आहे ती.
तो म्हणलेला 200 पोरं आहेत ते, मग ते मेंढरा कुठली घेऊन गेलेले?
ती मोठी मेंढरा त्या आष्टीची पोर आली ते नवीन.
बरोबर. ते भेटला का शर्ट भेटला का बाळ मामाचा?
मला दिला तिथं तो माणूस घेत होता, त्या मग थांबलेलो मी.
घेऊन तेव घेऊन तेव.
हा, घेतो घेतो मग उद्या परवा हाय तर माणूस इथं असतोय.
हा, त्यांच्यापाशी दे मग.
एक जण नवीन नवीन कोण आला ना.
त्यांच्या
नवीन कोणतं एक जण आला ना, त्या मग त्याकडनं घेतो मागून मग मी.
बर बर, घेऊन का नाही त्यांच्यापाशी दे, म्हणजे ती विट्याला येताना मग मला देतील.
हा हा, यांना इथे आता 2-4 दिवस घेतले बघा, त्यांचं झाले सव्वा महिना.
पंचगाव मध्ये आहेत मेंढर बाळूमामाचे. आता कुठल्या पंचगाव मध्ये आहे तुम्ही?
कुठलं गाव आहे ते मला तर काही कळना.
हा, ही कोण कमेंट केल्या भावानी? दादा म्हणतात पंचगाव मध्ये आहेत मेंढर बाळूमामाचे.
हा हा.
कमेंट आले की.
कुठल्या कोणी केल्या?
अशोक दादा आहेत, अशोक दादा.
ओळखीच आहे ती?
आर सगळी ओळखीचीच म्हणायची रे तुम्ही.
हा हा.
सगळी जण लाईव्ह वर तुला बघतात रे.
हा हा. चालतंय, ठेवा आता, इथं गर्दी झालाय ऊस बीस आहे.
हो, चालते चालते. जय बाळूमामा सर्वांना. तर मित्रांनो, आता ते चालत चालत चाललाय पुढं.
हा. कांदा आहे कांदा.
पालीमध्ये गेल्यानंतर पालीच्या तिकडं हॅलो.
हा.
देवाला जाणार आहे का खंडोबा तिथं?
बघू बघू.
बर बर, चालतंय. आपण त्याला उद्याच्याला अजून संपर्क करू आणि उद्या आणखीन त्याला लाईव्ह वर ऍड करू, म्हणजे प्रत्येक भक्तांनी बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन भेटेल.
हा.
जय बाळूमामा. तो काही मेंढरा आहेत बाळूमामाची. तर चला, आपण उद्याच्याला भेटूया.